नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आपली वाताची व्हिडिओ सिरीज सुरू आहे. म्हणजे वात म्हणजे नेमकं काय, तो कुठे राहतो, वात जर वाढला तर काय काय आजार निर्माण होतात, त्याच्यावर काय काय उपाय करायचे, या संदर्भाने एक व्हिडिओ सिरीज सुरू आहे. यातले काही व्हिडिओ आलेले आहेत, काही व्हिडिओ येणार आहेत. परंतु इथे कमेंट बॉक्समध्ये अनेक प्रश्न यायला लागलेले आहेत आणि अनेकांनी असं सांगितलं की डॉक्टर, कमेंट बॉक्समध्ये जे प्रश्न येतात त्या प्रश्नांच्या संदर्भाने काही व्हिडिओ बनवत जा. तर आज त्यातलेच काही महत्त्वाचे महत्त्वाचे म्हणजे दोनच प्रश्नांवर आपण चर्चा करणार आहेत. आणि हे प्रश्नसुद्धा वाताच्या संदर्भाने नाही आहेत खरं तर, पण प्रश्न सगळ्यांच्याच दृष्टीने खूप उपयुक्त आहेत किंवा खूप महत्त्वाचे आहेत आणि म्हणून हे दोन प्रश्न सिलेक्ट केलेले आहेत. आता ह्या दोन प्रश्नांना उत्तरं देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ असणार. तर मित्रांनो, पहिल्या प्रश्नाकडे जाण्यापूर्वी जर तुम्हाला ही माहिती, आपले हे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनल आत्ता लगेच सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारचं ते जे घंटीचं बटन आहे तेही दाबा, जेणेकरून आपले नवीन व्हिडिओ आले की त्याचं नोटिफिकेशन, त्याचा मेसेज तुम्हाला येईल. तर इथे पहिला प्रश्न असा घेतलेला आहे की डॉक्टर, कच्चं खाण्याबद्दल तुमचं काय मत आहे, म्हणजे आयुर्वेदाचं काय मत आहे. आता हाच प्रश्न वेगवेगळ्या प्रकारे विचारलेला आहे. म्हणजे बघा कसा की काहींनी असं विचारलेलं आहे की डॉक्टर, सॅलड खाण्याबद्दल तुमचं मत काय किंवा Ayurveda त्याच्याबद्दल काय सांगतो, ते खाल्लं पाहिजे का, किती खाल्लं पाहिजे आणि नेमकं कधी खाल्लं पाहिजे, हा एक प्रश्न आहे. तसंच अनेकांनी असं विचारलेलं आहे की हल्ली वजन कमी करण्यासाठी म्हणून वेगवेगळ्या पालेभाज्या असतील किंवा फळभाज्या असतील यांचा एकत्रितपणे ज्यूस तयार केला जातो आणि हा ज्यूस फक्त पिला जातो, तर याबद्दल आयुर्वेदाचं काय मत आहे. आणि हे असं सांगणाऱ्यांनी तर हे बिनधडकपणे की हे आयुर्वेदात आलेलं आहे असं सांगितलेलं आहे, तर हे खरंच आयुर्वेदात असं काही आलेलं आहे का, हा एक दुसरा प्रश्न आहे. तसंच हा जो डाएट आहे, अनेक डायटिशियनसुद्धा आता असं सांगायला लागलेले आहेत की कच्चं खा, जि जितकं जास्त होईल तितकं कच्चं खाल्लं पाहिजे. मग वेगवेगळे हे ज्यूस बनवले जातात, त्यांचा सल्ला दिला जातो की हे तुम्ही घ्या, याने वजन कमी होईल, याने डायबिटीज कमी होतोय, याने तुमच्या चेहऱ्यावरती तेज येते, याने असा फायदा होतो, याने तसा फायदा होतोय, असं भरपूर सांगितलं जातं. तर हे असं कच्चं खाणं कितपत योग्य आहे आणि याबद्दल Ayurveda काय म्हणतोय ते बघूयात. बघा, आता याच्यामध्ये सगळ्यात आधी सगळ्यात महत्त्वाचं मी इथे खुलासा करतो की आयुर्वेदाने कुठेही कच्चं खाण्याचा पुरस्कार केलेला नाही किंवा कच्चं खाल्लं म्हणजे खूप जास्त चांगलं असतं असं आयुर्वेदाने कुठेही म्हटलेलं नाही. उलट आयुर्वेदाने विशेषतः म्हणजे फळभाज्या किंवा विशेषतः पालेभाज्यांच्या बाबतीत असं सांगितलेलं आहे की तुम्ही जर पालेभाजी खात असाल किंवा इवन फळभाजी खात असाल तर ती व्यवस्थित शिजवून तिला व्यवस्थित फोडणी देऊन तेल तुपाचा योग्य वापर करून मगच खाल्ली पाहिजे, तर ते चांगलं असतं, तर ती पालेभाजी शरीराला बाधणार नाही असं आयुर्वेदाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मग आता हे कच्चं खाल्लं पाहिजे हे येतं कुठून, तर बऱ्याच जणांनी असं कमेंट बॉक्समध्ये विचारलेलं आहे की असा दावा केला जातो की आपण जेव्हा अन्न शिजवतोय तेव्हा त्या अन्नामध्ये जे काही नैसर्गिक घटक असतात त्यांचा नाश होतो आणि मग आपल्याला जे काही उरले सुरले त्यातले जे न्यूट्रिएंट्स आहेत तेवढेच मिळतात आणि म्हणूनच सगळे पूर्ण न्यूट्रिएंट्स मिळवण्यासाठी आपण तो ते जे काही अन्न आहे ते आपण कच्चं खाल्लं पाहिजे. याच्यावरती असंही सांगितलं जातं की मग प्राण्यांमध्ये नाही का प्राणी फक्त कच्चंच खातात आणि मग त्याच्यामुळे त्यांना कुठलाही आजार निर्माण होत नाही असंही सांगितलं जातं. तसंच याच्यावरती असाही युक्तिवाद असा केला जातो की आपले पूर्वज नाही का पूर्वी कच्चंच खात होते. तर आता बघा, मग जर असं असेल तर आयुर्वेदामध्ये कच्चं खाण्याची प्रशस्ती किंवा स्तुती का केली नसेल? तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की आता आपण एक एक मुद्दा घेऊयात. प्राणी कच्चं खातात, तर प्राणी कच्चं खातात हे खरं आहे, परंतु प्राणी जेव्हा कच्चं खातात, भराभर खातात, तेव्हा त्यानंतर पुन्हा ते पचवण्यासाठी त्यांना रवंथ करावा लागतो. अशी सिस्टीम आपल्या बॉडीमध्ये, मनुष्याच्या शरीरामध्ये नाही. एक दुसरं असं की प्राण्यांची ॲनाटॉमी आणि फिजिओलॉजी म्हणजे त्यांची शरीररचना आणि शरीरक्रिया ही माणसाच्या शरीररचना आणि माणसाच्या शरीरक्रियेपेक्षा वेगळी आहे. त्यामुळे प्राणी जे खातात तेच आपण खाऊ शकतो अशा प्रकारे युक्तिवाद करण्यात तसा विशेष काही अर्थ नाही. आपली जी काही पचनशक्ती आहे ती प्राण्यांच्या तुलनेत वेगळी आहे, वेगळे पदार्थ पचवण्यासाठीची. आता दुसरं असं की मग त्यातले जे काही चांगले घटक आहेत ते चांगले घटक आपण ते शिजवून वगैरे ते नष्ट होतात आणि मग आपल्याला सगळे ते चांगले घटक मिळत नाहीत, त्यासाठी काय केलं पाहिजे? तर बघा, इथे फक्त त्या पदार्थामधले सगळे चांगले घटक शोषून घेणं इतकंच महत्त्वाचं नाही आहे, तर तो पदार्थ व्यवस्थित पचणंही महत्त्वाचं आहे. समजा एखाद्या पदार्थामध्ये खूप चांगले घटक आहेत, परंतु तो पदार्थ जर आपण पचवूच शकलो नाही तर मग ते पदार्थ आपल्या शरीरात येऊच शकणार नाहीत. आणि म्हणूनच तो पदार्थ पचवण्यासाठी जर त्या पदार्थाला शिजवण्याची गरज असेल तर तो पदार्थ शिजवलाच पाहिजे. तो पदार्थ कच्चा खाण्यामध्ये तसा काहीच पॉईंट नाही आहे. मग आता प्रश्न येतो की मग कच्चं खाणं आम्हाला जर पचत असेल तर काय हरकत आहे? तर बघा, कच्चं खाणं हे आपल्याला दीर्घकाळ पचणार नाही आहे हे लक्षात ठेवा. बऱ्याच वेळेला आता हल्ली एक फॅड निघालेले आहे, असंच मी शब्द वापरेल, की वजन कमी करण्यासाठी एक तर फक्त सॅलड खा किंवा मग वेगवेगळे पदार्थ, मग त्यात कोबी असते, मेथी असते, पालक असतं, भोपळा असतो, सगळे एकत्र केलं जातं, थोडीशी मिरची वगैरे टाकली जाते, त्याचा एक ज्यूस तयार केला जातो आणि हा ज्यूस हा ज्यूस जर आपण पिला तर आपला डायबिटीज पण बरा होतो, आपलं वजन पण कमी होतं वगैरे वगैरे अनेक फायदे त्याचे सांगितले जातात. तर हे फायदे सुरुवातीला का मिळतात हे आधी लक्षात घ्या. ते यासाठी मिळतात की आपण आपली चपाती, भाकरी, भात हा बंद केलेला असतो आणि त्याच्यामुळे एक प्रकारे लंघन झालेलं असतं आणि लंघन केलं म्हणजे थोडा उपवास केला तर सुरुवातीला शरीरावरती, चेहऱ्यावरती थोडंसं तेज निर्माण होतं. तसंच आता मग डायबिटीज कसा बरा होतो किंवा शुगर कशी कमी होते, तर एक गोष्ट लक्षात घ्या की कार्बोहायड्रेट म्हणजे आपण गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ हे जर खाणं कमी केलं तर शुगर आपोआप कमी झालेली दिसते. पण इथे सगळ्यात महत्त्वाचं काय की हे आपल्याला दीर्घकाळ करता येणार नाही हे आधी समजून घ्या. मग वजन कसं कमी होतं, तर इथे वजन कमी होत नाही तर आपले जे सप्तधातू आहेत त्यांचा क्षय होतो, आपण क्षयामध्ये जातो. आणि म्हणून अशा प्रकारचं जर डाएट तुम्ही फॉलो करणार असाल, कच्चं खाणार असाल आणि अशा प्रकारे वेगवेगळं म्हणजे आपलं जे काही शिजवलेलं वगैरे सगळं सोडून देणार असाल तर तुमच्या शरीरामध्ये सप्तधातूंचा क्षय होतो आणि त्यामुळे ते वजन कमी झाल्यासारखं दिसतं. आता वजन कमी होण्यामागे आपला उद्देश काय आहे? तर वजन कमी होण्यामागे आपल्याला आरोग्यप्राप्ती हा उद्देश आहे. पण जर आता धातुक्षय झाला तर निश्चितपणे आरोग्यप्राप्ती होणार नाही, हे दीर्घकाळ टिकणार नाही आणि मग वेगवेगळ्या प्रकारचे आजार निर्माण होतात. कोणाचं युरिक ऍसिड वाढतंय, कोणाची आर ए टेस्ट पॉझिटिव्ह येते, कोणाचं शरीरामध्ये वात भरपूर वाढतोय, कोणाचा सी आर पी जास्त वाढतं, म्हणजे ह्या प्रकारचे जे आजार निर्माण होतात हे कशामुळे, हे सगळे कशाचे निदर्शक आहेत, धातुक्षयाचे निदर्शक आहेत. आणि म्हणूनच अशा प्रकारे कच्चं खाणं हे तुम्ही धातुक्षयाला निमंत्रण देऊ शकता, त्यामुळे हे असं करू नका. तसंच मग आपले पूर्वज तर आधी असंच करत होते, ते नाही का कच्चे खात होते. तर बघा, आपले पूर्वज जेव्हा हे असं कच्चं खात होते तेव्हा त्यांचं जे रुटीन होतं, त्यांचे जे कष्ट होते ते वेगळ्या लेवलचे होते, त्यामुळे त्यांना हा सगळा गुरु आहार पचत होता, कच्चा आहार पचत होता. आज आपलं जे रुटीन झालेलं आहे त्याच्यामध्ये आपले तेवढे कष्ट राहिलेले नाहीत, आपले तेवढे जी काही आपण काम करतोय त्याचं प्रमाण हे पूर्वीपेक्षा आता खूप कमी झालेलं आहे, विशेषतः हार्डवर्क आता खूप कमी झालेलं आहे. त्यामुळे आपली शरीरं सध्या तरी आता कच्चं पचवण्याच्या दर्जाची किंवा कच्चं पचवण्याची क्षमता असलेली राहिलेली नाही. तसंच तुम्ही जर त्या पूर्वजांचंच उदाहरण देताय तर आपल्या त्याच पूर्वजांनी अग्नीचा शोध लावलाय, आपल्या त्याच पूर्वजांनी आता अन्न कसं शिजवायचं याचा शोध लावलाय आणि आपल्या त्याच पूर्वजांनी भलं मोठं असं आपलं पाकशास्त्र निर्माण केलं. आणि ह्या पाक पाकशास्त्रामध्ये पहिला शब्दच पाक आहे. पाक म्हणजे काय, शिजवणे. आता जर पाकशास्त्रामध्ये हे वेगवेगळे पदार्थ कच्चे न खाता शिजवून कसे खायचे, अजून चविष्ट करून कसे खायचे या संदर्भाने मार्गदर्शन जर आपल्या त्याच पूर्वजांनी केलेलं आहे तर आपण त्यांचा दाखला देऊन ते कसे कच्चं खात होते असं म्हणण्यात तसाही काही अर्थ नाही. बरं, मग आता ह्या कच्चं खाण्यामुळे नेमका प्रॉब्लेम येतो कुठे? तर एक गोष्ट लक्षात घ्या की एखादा पदार्थ जेव्हा पचत असतो तेव्हा त्या पदार्थाला पचवण्याचं काम आपला अग्नी, आपला जो जाठर अग्नी आहे तो करत असतो. आता जेव्हा तुम्ही त्याला अतिरिक्त ताण द्यायला सुरुवात करता तेव्हा हा जाठर अग्नी हे असं कच्चे पदार्थ पचवण्यासाठी सक्षम राहत नाही, तो मंद होत चालतो. आणि आयुर्वेदाने सांगितलेलं आहे की अग्नी मंद झाला की कुठलाही आजार तुम्हाला होऊ शकतो. आता वैयक्तिक मी जे जे पेशंट्स बघतोय त्यांच्यामधले जर अनुभव सांगायचे म्हटले तर असे आहेत की ज्यांनी ज्यांनी अशा प्रकारे हा वेगळ्या प्रकारचा डाएट वगैरे काही फॉलो केला कोणाच्या तरी सांगण्यावरून, तर अशा पेशंट्समध्ये नंतर पुढे जाऊन त्यांच्या शरीरावरती जखमा होणे, त्यांना ग्रहणीचा काही त्रास होणे म्हणजे I B एससारखा काही एखादा त्रास होणे, त्यांना सुरुवातीला बी पी नव्हता आता ब्लड प्रेशरचा त्रास सुरू होणे, किडनीच्या संदर्भाने काही त्रास होणे, संधिवाताचे त्रास मागे लागणे, आर ए टेस्ट पॉझिटिव्ह येते, कोणाचं युरिक ऍसिड वाढते, छोटे छोटे सांधे दुखायला लागलेले आहेत, कोणाला अल्सरचा त्रास झालेला आहे, अशा प्रकारचे त्रास होऊ शकतात. आणि याला शास्त्रीय आधार आहे. तो आधार असा आहे की असं कच्चं खाल्ल्यामुळे एकतर दुसरा एक मुद्दा असा आहे की कच्चं खाण्यामध्ये जेव्हा तुम्ही वेगवेगळे पदार्थ एकत्र करता तेव्हा होतं काय, तर तेव्हा शीतवीर्य पदार्थ आणि उष्णवीर्य पदार्थ म्हणजे थंड आणि गरम प्रकृतीचे पदार्थ एकत्र येतात आणि आयुर्वेदानुसार हे विरुद्ध आहे, म्हणजे एक तो विरुद्ध अन्नाचाही दोष लागतो, तसंच ते कच्चं असल्यामुळे ते शरीर व्यवस्थित आपलं ते पचवू शकत नाही. ते पचलं नाही तर त्याचा सामता म्हणजे आम निर्माण होतो आणि हा आम जिथे जिथे जाईल तिथे तिथे आजार निर्माण करतो. आणि म्हणूनच कुठलाही आहार पचवण्यासाठी जर तो आधीच बाहेर शिजवला किंवा त्याच्यावरती वेगवेगळे संस्कार केले, आणि असं नाही की प्रत्येक वेळी शिजवायचाच आहे, आपल्याकडे भरपूर ऑप्शन आहेत, कधी भाजून, कधी तळून, कधी शिजवून, कधी उकडून, अशा वेगवेगळे आपलं अख्खं पाकशास्त्र हेच सांगतंय. आणि त्यामुळेच, आणि आता तुमचा असा जर प्रश्न असेल ना की त्यातले विटॅमिन्स, मिनरल्स वगैरे काही कमी होतात किंवा त्यातले जे काही कंटेंट आहे त्याच्यामध्ये ते आपल्याला कमी मिळतं आहे, तर कमी वगैरे काही मिळत नाही. जर ते पचलंच नाही तर ते अजिबातच मिळणार नाही आहे. त्यापेक्षा जेवढं मिळतं आहे तेवढं. आणि हे आपण आज हे जे पाकशास्त्र आहे हे काय आजचं शास्त्र नाही आहे ना, हे कितीतरी वर्षांपासून, कितीतरी शतकांपासून चालत आलेलं शास्त्र आहे. आपण वर्षानुवर्ष आहार हा शिजवून खातोय. त्यामुळे असं एकाएकी हे सगळं सोडून आता इथून पुढे मी फक्त कच्चंच खाणार, याने जीवनीय शक्ती वाढते वगैरे, तर असं, आणि त्यातही हे असं आयुर्वेदात सांगितलेलं आहे, तर असं आयुर्वेदामध्ये कुठेही सांगितलेलं नाही. आयुर्वेदाने स्पष्ट सांगितलेलं आहे की आहारावरती योग्य ते संस्कार करावेत आणि मग ते खावेत, जेणेकरून त्याचे जास्तीत जास्त घटक आपल्या शरीराला मिळतील. मग आता कच्चं अजिबातच खायचं नाही का? तर बघा, आपल्या आहारशास्त्राने सुद्धा कच्चं खाण्याला अनुमती दिलेली आहे. कशी? तर आपल्या ताटामध्ये कोशिंबीर असते, ती कच्ची आपण खाऊ खात असतो. आता इथे कोशिंबिरीचं प्रमाण किती असतं आपल्या ताटामध्ये? तर फार कमी असतं. मग त्याच प्रमाणात मग सॅलडचं काय, सॅलड खाऊ शकतो का? हां ठीक आहे, सॅलड पण खाऊ शकता, पण मग तेवढ्या त्याच प्रमाणात खाऊ शकता. आता प्रश्न आहे की हे सॅलड वगैरे आलं कुठून? तर बघा, हे सॅलड खा, ते चांगलं असतं, त्याच्यामध्ये फायबर असतात, त्याने पोट साफ होतं वगैरे वगैरे. हे कुठून येतं? तर हे येतं युरोप, अमेरिका, इंग्लंड ह्या कंट्रीजमधून आपल्याकडे येतं. आता त्यांनी ते त्यांच्या आहारामध्ये का जास्त समाविष्ट केले? तर त्याचं कारण त्यांचं वेगळं आहे. आता त्यांचं कारण असं आहे की त्यांच्या आहारामध्ये प्रमुखतः त्यांचा मुख्य जो आहार आहे तो मांसाहार आहे. आता मांसाहार करत असताना त्यांच्या असं लक्षात आलं की मांसाहाराचा अतिरेक होतोय आणि आपल्या शरीरामध्ये तेवढ्या प्रमाणात हे जे व्हेजिटेबल फायबर आहेत ते जात नाही आहेत. आणि म्हणून तिथल्या शास्त्रज्ञांनी त्यांच्या त्या लोकांच्या काळजीपोटी तुम्ही आता कच्चं खा, सॅलड खा असं सांगायला सुरुवात केली, कारण त्यांना तसे प्रॉब्लेम निर्माण व्हायला लागले. आता आपण राहतोय इकडे उष्णकटिबंधात, ते असतात शीतकटिबंधामध्ये. आता तिथे जवळजवळ आठ महिने थंडी असते. आता ह्या थंडीच्या दिवसां ह्या थंडीच्या वातावरणामुळे होतं काय की त्यांचा अग्नी चांगला असतो, म्हणजे त्यांची पचनशक्ती चांगली असते आणि पचनशक्ती चांगली असते त्यामुळे त्यांना मांसही चांगलं पचतं आणि त्यामुळे त्यांना हे भाजीपाला वगैरे बाकी जास्त गोष्टी खाण्याची गरज पडत नाही. पण आता जेव्हा त्याचा अतिरेक व्हायला लागला तेव्हा मग त्यांनी हे असं कच्चे फायबर खा असं सांगायला सुरुवात केली. पण त्यांना ते शिजवण्याची गरज का पडली नाही? कारण पुन्हा एकदा त्यांचा अग्नी चांगला आहे, तिकडे थंडी असते.
आता आपण राहतो उष्णकटिबंधामध्ये, आपण जर हे असं सरसकट त्यांच्या एवढं, त्यांनी सांगितलेलं तेवढं असं कच्चं खायला सुरुवात केली तर ते आपल्याला शक्य होणार नाही किंवा आपल्या प्रकृतीसाठी ते मानवणार नाही आहे. म्हणजे इथेच आयुर्वेदाने जे सांगितलं नाही की देशविचार, हा देशविचारसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही कुठे राहता यानुसार तुमचा आहाराविहाराचा सल्ला मिळणं तुम्हाला अपेक्षित आहे. आता जर आपण तिकडच्या देशातला जो सल्ला आहे तो इकडं अंमलात आणायचं ठरवलं तर ते आपल्या आरोग्या आरोग्यासाठी चांगलं नाही, ते आपल्या अंगाशी येण्याची शक्यता आहे. मग आता इथे कोणता सल्ला वापरायचा, इथे कोणता सल्ला आपण घ्यायचा, तर निश्चितपणे इथे Ayurveda हा आपल्या मातीतला आहे. तर Ayurveda जे सांगतोय, आयुर्वेदाने जे सिद्धांत प्रस्थापित केलेले आहेत, आपल्या आहारशास्त्राने जे पाकशास्त्राने जे सांगितलेले आहेत ते आपण वापरायचं. असेच प्रश्नोत्तरांचे सेशन यापुढेही आपण घेणार आहोत. त्यामुळे तुमच्याही मनात जर काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा नक्की विचारा. फक्त शंका प्रश्न विचारताना एक गोष्टीची काळजी घ्या की प्रश्न असे विचारा, शंका असे विचारा की ज्या सगळ्यांना उपयोगी पडतील, म्हणजे मग आपल्याला त्याचा व्हिडिओ बनवता येईल. असो, तर आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि हो, चॅनल चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.